बेल्हे तमाशा महोत्सवाची लगबग सुरू. बेल्हे येथे संपन्न होतोय 4 दिवसीय बेल्हे तमाशा लावणी लोककला महोत्सव. दिनांक 27, 28, 29 व 30 तपोपूर्ती सोहळा. निवडणुकीच्या धामधुमीनंतर आता वेध तमाशा महोत्सवाचे. आज साईकृपा पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये जाहिरात रथाचे पूजन करून जाहिरात रथ रवाना करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगताप, संचालक अनिल पाटील गुंजाळ, संचालक संजयजी विश्वासराव, मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव, साईकृपा पतसंस्थेचे कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ फोडून जाहिरात रथाला सुरुवात करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
श्री विश्वास पाटील.
दिस आलात कसं रांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. दिस आलात कसं रांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. तांब अंगड आव उरफाट घालून अंगड, तरी लंगड लंगड मारते उडून टंगड.
संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी नृत्य बिजली लावणी सम्राज्ञी सीमा सुधाकर पोटे नारायणगावकर, गानकोकिळा छबुताई लाखे कराडकर, वगसम्राट व लेखक कलावंत सुरेश सावळाराम काळे रोपळेकर, वगसम्राट लक्ष्मणगिरी सराटीकर. कार्यक्रमाचे स्थळ बाजारतळ बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपले नम्र श्री वसंतराव बबनराव जगताप, श्री सदाशिव रामभाऊ शेठ बोरचटे. आयोजक साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट, साईकृपा नागरिक सहकारी पतसंस्था, वैष्णवी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी व समस्त ग्रामस्थ बेल्हे. ध्वनिमुद्रण Ganraj audio and advertiser, Chandni Chowk, Belhe.
आई तरी कामी जगा वेगळी, अग करतीस कशाला? तिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या भुशीला, साडी पाहिजे तुला काळ्या भुशीला, तिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या भुशीला, तिरलिंगची साडी पाहिजे तुला.
श्री बेल्हेकर यात्रोत्सव, बेल्हे गावातील नामवंत कलाकारांचे पुण्यस्मरण, कैलासवासी संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त बेल्हे लोकनाट्य तमाशा लावणी लोककला महोत्सव 2024 तपपूर्ती सोहळा दिनांक 27 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर पर्यंत. मराठमोळ्या लोककलांचा कलाविष्कार, जागरण गोंधळ, पोवाडा, लावणी, हंगा डान्स, सनईवादन, लोकनाट्य तमाशांचा.
4 दिवसाचा सर्वोत्कृष्ट कार्यक्रम बुधवार दिनांक 27 रोजी सकाळी 10 वाजता व मेघराज राजे भोसले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. प्रमुख उपस्थिती श्री जे. के. गोपाळ.